Day एकशे एक्केचाळीस ऑफ तीनशे पासष्ट. एकवीस मे एक हजार नऊशे बत्तीस रोजी पुण्यामध्ये दलित वर्ग आणि अखिल भारतीय अस्पृश्यता विरोधी लीग यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानपत्र देऊन गौरविले होते. ही महत्त्वाची घटना अस्पृश्यतेच्या निर्मूलनासाठी आणि वंचित समुदायांच्या उन्नतीसाठी केलेल्या त्यांच्या अथक प्रयत्नांना आणि समर्पणाला उजागर करते. डॉक्टर आंबेडकर यांचे नेतृत्व आणि दृष्टिकोन समानता आणि सामाजिक न्यायाच्या चालू लढ्यात एक प्रेरणादायी मार्गदर्शक आहे. त्यांचे योगदान आजही प्रासंगिक आहे, जे आपल्याला एक न्याय्य आणि समतामूलक समाज निर्माण करण्यासाठी चिकाटी आणि वचनबद्धतेचे महत्त्व आठवून देतात. आज त्यांच्या वारसाला आपण सलाम करूया. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.